हे बघा, हे उखळ आणि मुसळ आहे. हे जाता पाट पा जाता आणि पाट. हे छोटं बघा, आपल्याला ठेचा वगैरे लसण आलं कुठे तिथे जातं. हा बंब बघा पाण्याचा बंब आहे बघा पाण्याचा, आपला गरम पाणी पूर्वीच्या लोकांचे पाणी तपवत. मकाची कणसं बघा. हा लाल भोपळा आहे बघा. ते आपले ज्वारीचे कणसं आणि हे सगळे शिराळा असतं बघा आपलं, ते शिराळा सुकवलेलं आहे ते. ही लाल मिरची सुकवलेली. मग कणसं बघा, ज्वारीचे कणसं असतात ते. मकईचे कणसं बघा ते ते चुलीवरचा स्वयंपाक आहे इथे. ताई भाकर टाकते बघा, पीठ मळता येते. त्याच्यात बघा आलं सुकवलेलं आहे, कांदी, ह्या भुईमुंगाच्या शेंगा आहे बघा आपल्या. लसूण बघा, गावी पूर्वी असंच लसूण बांधून ठेवायचे. शाकाहारी जेवण आहे इथे ना. छान खडे गरम मसाले पण मिळतात इथे बघा. भगवंत माझा विठ्ठल विठ्ठल पांडुरंग पांडुरंग, श्रीमद नारायणा श्रीमद नारायण, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग. एक मिनिट झालं. शिवाजी महाराजांचं बघा, जनतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. कुकर बघा, सगळी सजावट ठेवलेली इथे भांड्याची.